सीटू हे नाव तुम्ही ऐकलेलंच असेल मैत्रिणींनो. सीटू ही एक संघटना आहे. जशी आयटक संघटना आहे तशी सीटू पण संघटना आहे, जी कामगारांच्या मागण्या शासनाकडून पूर्ण करण्यासाठी कार्य करते. तर सीटू ही आशाची जी संघटना आहे, त्या संघटनेने एक महत्त्वाची आपल्याला खुशखबर दिली आहे की आपल्याला जे शासन स्तरावरून पत्र आलं होतं, तर त्या बाबतीत सीटू ही संघटनेनं आपल्याला सांगितलं आहे सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना की आम्ही
सर्व महाराष्ट्रातील आशा तुमच्या सोबत आहोत.
तुम्हाला आमचा पाठिंबा आहे आणि आम्ही कोणतंही आहार वाटप करण्याचं काम करणार नाही. तर खरंच ही आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे आणि आपण आपल्या आशाताईंना अभिनंदन केलं पाहिजे. तर सर्व कर्मचारी, सर्व अंगणवाडी कर्मचारी यांच्याकडून सर्व आशाताईंचे खूप खूप अभिनंदन तुमची मानधन वाढ झाल्याबद्दल. आमच्या संपाला पण तुम्ही एवढा छान पाठिंबा दिला याबद्दल धन्यवाद. तर बघूया आपण आशाच्या जे संघटना आहे त्यांनी आपल्याला अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कसा पाठिंबा दिला. तर पत्र बघूया आपण, तुम्ही शेवटपर्यंत बघा, मध्ये सोडून जाता आणि मग मला कमेंट टाकता वेगवेगळ्या. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि नंतर कमेंट टाका, मला पण आवडेल तुमच्या कमेंट वाचायला. तर बघूया आपण पत्रात काय दिलं आहे ते. सर्वांना नमस्कार, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुमचं smart preschool education या चॅनलवर स्वागत करते. मैत्रिणींनो, मी तुम्हाला जे शासनाची काही अपडेट आणि आपल्या संघटनेमधून काही मला जे अपडेट मिळतात मी तुम्हाला वेळोवेळी देत असते. त्या बाबतीतच मी तुम्हाला काल एक व्हिडिओ टाकला होता की संघटनेची पुढील दिशा काय आहे आणि आपल्याला आता संघटनेच्या मतानुसार काय करायचं आहे याविषयी. तर त्या व्हिडिओला तुम्ही खरंच खूप खूप सपोर्ट दिला याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद. आणि मैत्रिणींनो, आज पण असाच एक वेगळी अपडेट आहे तुमच्यासाठी अंगणवाडीच्या संपाबाबतीत. तर आपल्याला वेळोवेळी जे वेगवेगळ्या स्तरावरून वेगवेगळ्या प्रकारचे संप फोडण्याचा प्रयत्न होत आहे, असाच एक आयुक्तालय मुंबईवरून जे पत्र आलं आहे ते तुम्हाला माहीतच आहे काय आहे, म्हणून मी तो व्हिडिओ टाकलेला नाही. तर त्या पत्राच्या अनुषंगाने शासनाने त्या पत्रामध्ये असा उल्लेख केलेला आहे की जे बालकाचं कुपोषण होत आहे, आहार अंगणवाडीचा संप चालू असल्यामुळे जे बालकाचं कुपोषण होत आहे त्या बाबतीत बाकीचे जे स्वयंसेवक असतील किंवा जिल्हा परिषदमधून काही मदत मिळते का आहारासाठी, तर ते घेणार आहेत शासन स्तरावरून. तर त्या बाबतीत ते पत्र होतं. तर आपल्याला त्यामध्ये संप फोडण्याचा प्रयत्न करणार आहेत ते. तर आपण कुठल्याही दबावाला बळी पडायचं नाही आहे, कुठलाही प्रेशरमध्ये यायचं नाही आहे. आपण संपामध्ये आहो म्हणजे आहोतच. आपण आपली संघटना सांगते तोपर्यंत आपण संपात राहूयाच. आणि आजचा पण तसाच एक विषय आहे महत्त्वाचा, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही याकडे लक्ष देऊया आणि चला पत्र वाचायला सुरुवात करूया. आपण बघूया काय पत्रात आहे ते.
राज्यातील आशा व गटप्रवर्तक यांचा अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पाठिंबा. महाराष्ट्र आशा व गटप्रवर्तक फेडरेशन सीटू यांचं हे पत्र आहे बघा, म्हणजे मॅसेज आहे. मी तुमच्यासाठी हा टाकला आहे मुद्दामवरून. तर काय म्हणतात ते बघूया. महाराष्ट्रातील सर्व आशा व गटप्रवर्तक यांना कळविण्यात येते की महाराष्ट्रात 4 डिसेंबर 2023 अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा त्यांच्या मागण्यांसाठी बेमुदत संप सुरू आहे. सरकारने त्यांच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी बोलावले नाही, त्यामुळे संप सुरू आहे. किती दिवस चालणार हे पण सांगता येत नाही आहे संप. एकात्मिक बालविकास आयुक्त यांनी 2 दिवसापूर्वी एक पत्र काढलेले आहे. त्यामध्ये सेविका यांची काही कामे आशांची मदत घ्यावी असे नमूद केले आहे. त्यामध्ये सेविका यांची काही कामे करण्यासाठी आशाची मदत घ्यावी असे नमूद केलेले आहे. आपण आशा व गटप्रवर्तक फेडरेशनच्या वतीने या संपाला पाठिंबा दिला आहे. त्यांची कोणतीही कामे आपण करणार नाही. त्यामध्ये आहार शिजवून देणे, शिजवलेला आहार लाभार्थींना वाटप करणे, त्यांच्याकडून चावी घेणे, रजिस्टर घेऊन ते लिहिणे असे कोणतेही काम आपण करणार नाही याची नोंद घ्यावी. आपला संपाला 100% पाठिंबा आहे. मैत्रिणींनो, आपल्या जे आपल्या आयटकसारखी सीटू संघटना आहे आशाची, त्यांनी हे आपल्यासाठी खूप चांगली बातमी दिलेली आहे आणि आपल्या बेमुदत संपाला 100% पाठिंबा दिलेला आहे. आणि त्यांनी लिहिलेलं आहे आपल्यासाठी की लढेंगे जितेंगे इन्कलाब जिंदाबाद. तर हे महत्त्वाचा मेसेज आहे. कॉम्रेड आनंदी अवघडे अध्यक्ष आहे सीटूच्या आशा संघटनेच्या. त्यानंतर कॉम्रेड पुष्पा पाटील महासचिव आशा संघटना आणि कॉम्रेड अर्चना घुगरे खजिनदार महाराष्ट्र आशा व गटप्रवर्तक फेडरेशन सीटू यांनी हा मेसेज आपल्यासाठी दिलेला आहे. तर खूप खूप आनंदाची बातमी आहे मैत्रिणींनो आपल्यासाठी की आपल्या आशाताई पण आपल्याला पाठिंबा देत आहे आणि आपल्या संपासाठी त्या लढा असं म्हणत आहे, आपल्याला प्रेरणा देत आहे. तर खूप चांगलं वाटत आहे. तर मैत्रिणींनो, असा महत्त्वाचा मेसेज होता, मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही कमेंट करायला विसरू नका आणि सांगा तुम्हाला कसं वाटला हा व्हिडिओ. आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तो तुम्ही चॅनलला अजूनही subscribe केले नसेल तर subscribe लवकर करून घ्या, म्हणजे तुमच्यापर्यंत नवीन नवीन माहिती पोहोचेल. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया. इन्कलाब जिंदाबाद.